देशाच्या विकासात विशेष योगदान देणाऱ्या व्यक्तींना यावर्षीही पंधरा ऑगस्ट या स्वातंत्र्यदिनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी विशेष कार्यक्रमात निमंत्रित केले. जुन्नर तालुक्यातले पर्यावरणप्रेमी रमेश खरमाळे यांना राष्ट्रपती भवनामध्ये होणाऱ्या स्वातंत्र्य दिनाच्या मुख्य कार्यक्रमासाठी अधिकृत आमंत्रण मिळाले. टपाल कार्यालयाच्या कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत उपविभागीय डाकगृह निरीक्षक राहुल जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रपती भवनाचं हे निमंत्रण खरमाळे कुटुंबियांना देण्यात आलं. रमेश खरमाळे यांच्या ऑक्सिजन पार्कसारख्या उल्लेखनीय उपक्रमामुळे त्यांचं पर्यावरण क्षेत्रातलं योगदान देशपातळीवर पोचलं. गेल्या महिन्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मन की बात कार्यक्रमात रमेश खरमाळे यांच्या वृक्षारोपण आणि जलसंधारण उपक्रमांचा विशेष उल्लेख केला होता. त्यांनी जनतेला या कार्यातून प्रेरणा घेण्याचं आवाहनही केलं होतं. खरमाळे कुटुंबियांनी हजारो झाडं लावली आहेत. पावसाचं पाणी जमिनीत मुरवण्यासाठी शोषखड्ड्यांची निर्मिती केली आहे. राष्ट्रपती भवनातून आलेलं आमंत्रण म्हणजे सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याचं प्रत्यक्ष उदाहरण आहे, अशी भावना खरमाळे यांनी व्यक्त केली आहे.
फार आनंद होतोय आमच्या संपूर्ण कुटुंबाला की कुठेतरी आज केलेल्या कामाचं चीज होतंय. आणि मी पाठीमागे सांगितलं होतं की जर अशा तळागाळापर्यंत जर आपल्या एक देशाचे पंतप्रधान पोहोचत असतील, एक नागरिकापर्यंत जर पोहोचत असतील, तर मला वाटतं भारतातील प्रत्येक गावामध्ये उत्साहाचं वातावरण असेल असं काम करायला. आणि खऱ्या अर्थाने आज माझं कामाचं सोनं झालं. हे जे वाक्य लिहिले सत्यमेव जयते, खरंच सत्यमेव जयतेचा आज विजय झाल्यासारखं वाटतंय. आणि आज राष्ट्रपती भवनातून आमंत्रण येतंय, मला वाटतं यापेक्षा मोठा पुरस्कार माझ्यासाठी काय असू शकत नाही. मी आपल्या देशातील महामहिम राष्ट्रपती असेल त्यांना या ठिकाणी धन्यवाद देऊ इच्छितो, पंतप्रधानांना धन्यवाद देऊ इच्छितो.